एक खुशखबरी ना, एक खुशखबरी अशी. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज ना नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे. मित्रमंडळी, तरी बराच दिवस होई ग्यात, आठ दिवस होई ग्यात व्हिडिओ पडेल नाही, तरी आपला बराच फॅन वाट देखता व्हिडिओनी. तर आज आम्ही चालना स्पेशल नंदुरबार म्हणजे प्रकाश जायला नाव तर छोटी काशी सांगता महादेवना मंदिर, तर तटं जायचं दर्शनला मस्तपैकी. आज सोमवार बी आणि परत आम्ही रंजिता बी येलं, दिलीपनी पोर पाहुणी येल अठ, तर तिला बी सोडायला जाय. तिला आठ दिवस होई ग्यात, तिला ड्रेस वगैरे लिहिला दादा, तिला बी सोडायचं पचायला सासरवाडीला फिरायचं. तरी चला मित्रमंडळी, आता निघजो मोटरसायकल जाय ना, तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करीत ठेवा. चला निघजो पटकन आता.
Sol y arena, oh so bright, baila conmigo.
तरी मित्रमंडळी, खूप वेळनंतर आता पोचणार आम्ही प्रकाशा. तरी साडे दहा अकरा वाजे निघालो होतो, तर दोन अडीच तास लागल्यात. पसा घ्याव तर सालासनी पोरला सोडली दा आणि मग वनाव डायरेक्ट आता प्रकाशाला. तर चला आता दर्शनला जाऊ मंदिर मग. चला मित्र म्हणजे आता आठ दुकानं जाऊ आणि थंड पाणीने बाटली लेऊ. तरी मित्रमंडळी पाणीने बाटली लिहिली. मित्रमंडळी आता पूजाना साहित्य लिहिलीच आजी पण नारळ बिरळ. तरी मित्रमंडळी पूजाना साहित्य लिहिली दा नारळ वगैरे. आणि आता आवट समोर मंदिर आहे, तर आता जायचं पूजाला. तरी आता नदीवर जायचं आणि आंघोळ वगैरे करण्याचं पहिलं गंगा स्नान, मग मंदिरात जाऊ. मित्रमंडळी देखा नदी आणि आता आठ आंघोळ वगैरे करले समोर मस्त. तरी मित्रमंडळी फोटो काढायला उभी, तर मस्त एक फोटो बिटो काढले हो, तर पोच दी राहिली. तरी अठ महादेवनी पिन नदी मग हर हर महादेव, जय शिवशंभू. तरी मित्रमंडळी एक मान्यता ना, मोठी काशी फिरनाव तर हे दाखली काशी तर ठबी येवायलाच पाहिजे म्हण. तर मग मोठी काशी फिरव नाव, तर आता आठव नाव दाखली काशीला, तर आता आठ बी आंघोळ करले हो. तरी मित्रमंडळी आता आम्ही गंगा पूजा करले ज, तर नदी माता बेलपत्र वगैरे ओटी वाढ द्यायचं, ओटी लेव नाव. लक्ष्मीमाता नमस्ते, ओम गंगा माताय नमः. तर आता मित्रमंडळी आम्ही ओटी वाढ दिदी, माताला अर्पण कर दिदी. जय गंगा माता, जय गंगा माता की जय. आता नारळ बी अर्पण कर दे गंगा माताला. जय माता दी. ओम गंगा माताय नमो नमः. तरी मित्रमंडळी आम्ही पूजा वगैरे होई गे आणि आता आंघोळ करले वाट मस्त. हर हर गंगे.
तरी मित्रमंडळी देखा अंग वोटिंग बी चालू एक साईडला, ओट बी अठ बसायला भेटतील भाडेतील. तरी मित्रमंडळी मस्त अंग बिंगो होय गई, मस्त गंगा स्नान करली दा व्यवस्थित. आणि आता जाऊ मंदिर मग मस्त दर्शनला. तरी चला मित्रमंडळी आता मंदिर पैकी आता दर्शनला जायचं. हर हर महादेव जय शिवशंभो. तर हवाटा मंदिरावर हर हर महादेव जय शिवशंभो. चटका लाग ना रे मित्र म्हणजे पक्का होऊन जबरदस्त फरशी इतकी गरम आहे ना, तवा सारखी तर बेकार गरम आहे, पटपट पळत जाणार पडेल. हर हर महादेव जय शिवशंभो, भोलेनाथ भगवान की जय. हर हर महादेव. ओम नंदी महाराज की जय. हर हर महादेव जय शिवशंभो. हर हर महादेव शिवशंभो. तरी मित्रमंडळी आमना महादेवना दर्शन होई गया. हर हर महादेव जय शिवशंभो. तरी मित्रमंडळी केदारेश्वर मंदिर प्रकाशाना आणि काशी विश्वनाथ मंदिर अशा प्रकाशाना काशीना दर्शन होई गया. आता जायचं घर. तरी मित्रमंडळी मोठी काशी आणि प्रकाशाने धाकली काशी अशा दोन्ही काशीना दर्शन होई गया आमना. तर आता निघ एकदम भारी दर्शन होईना, बस नऊ एक तास मस्त अठ मंदिर मग. तरी मित्रमंडळी अठ पूजा बी लिहिली ती सकाळी वट पौर्णिमा तर अरुणानी. तरी मित्रमंडळी आता जाता जाता अठ थंडगार उसणार रस पिलेच दोन्ही जण, उपास बी एकदम ताजा ताजा रस दोन ग्लास पिले अठ. तरी आपला रस ही घ्या मस्तपैकी एकदम थंडगार, एकदम खपाड्या ग्लास डायरेक्ट एक एक लिटर ना. तरी मित्रमंडळी मस्तपैकी दर्शन होई घ्या आणि रस बी पिली जात. आता निघून नंदुरबार. हर हर महादेव. तरी मित्रमंडळी आता आम्ही नंदुरबार पोचणार तेवढा मग गॉगल लिहिता, पहिला गॉगल मुडी घ्या ना खाल पडीसनी पायथा व्हायचे तर दुसरा गॉगल लिहिता. तर तर आता चालू पाच मिनटं मग दिसली व नाव आणि ती नागेल पाणी लेवार गई तंग आणि मग खिसामध्ये कुठं गॉगल पडी घ्या घ्या दौडाई तुम्ही मायना आता ना पुरी गाय बिन डायरेक्ट डोकाला ताप होई घ्या.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता तंगली बाजू त्या जामुन राहिनी वणी आता आता तिला सांगू काय सांग बरं.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
ऐ, एक खुशखबरी ना, एक खुशखबरी अशी गॉगल दौडाई
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
दौडाई घ्या पडी पडी घ्या तो.
काढले ऑटो कितला दोन मिनिटं सुद्धा होणार नाही.
तरी चला परत जाणं पडेल गॉगल लेवाला. आता दुकानावर जाऊ. तरी मित्रमंडळी परत वनाव चष्माना दुकानावर. आता अजून परत शंभर रुपयाने लेऊ. मित्रमंडळी आता वाटी राहणार ना फॉर्म मग दोनशे रुपया मग पडी घ्या. आता चष्मा लिहिली दाखली परत गॉगल आणि दोनशे मग पडी घ्या. काय करत पहिला शंभर ना दोन मिनिटं मग घ्या काय पडेल. तर चला आता निघजा नाही हिला पुढे जायचं लच्छी बिची पाहिजे देऊ हिला. लशीने जास्त असा ना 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 तर लशी पाहिजे देऊ हिला. लच्छीना दुकानावर घ्याव आणि आता मस्त पंजाबी लच्छी पाहिजे देऊ हिला. आणि मग काय पेव नाही, चहा पिवाना टाइम आहे ना, तर चहा पिन मस्त. आणि पण एक दोन चमच खायली लच्छी त्या. आणि कायम नंदुरबार वणी म्हणजे लच्छीच मागं बट काय तिला नाश्ता पाणी चालत नाही, लशी पेशल. तर मग आता नाश्ता करले वेपर्स आपला लय फराळ ना उपासना ते आपला बटाटा चिप्स होत तर चला खायले. आणि आता फुल पंजाबी ही घ्या एक फुल भरीसनी पंजाबी लच्छी आणि आपला गरबागरीब वेफर्स. तरी मित्रमंडळी आमना लच्छी वगैरे पिवाय घ्या. आणि आता सहा वाजे संध्याकाळा, तर चला पटापट आता घर निघ. तरी मित्रमंडळी संध्याकाळना टाईम होतं, मला बी चहा बी पिले देत मस्त प्युअर चहा भेट. बार मग मी चहा पिऊ मस्त प्युअर चहा राहा. तर आता चहा लिहिली एक, तर चहा लिहिली ती एकदम प्युअर दूध अशी चहा. तरी मित्रमंडळी दोन कप चहा पिली ती. आता डायरेक्ट निघ, चार्जिंग होई गई मस्त. आता डायरेक्ट कुत्तर मार्याच. तरी मित्रमंडळी संध्याकाळना साडेसात वाजनात आणि आता पोचणार घर. तर कशा वाटणार ब्लॉग? जर ब्लॉग आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू सकाळ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.